दोन हजार तेवीसमध्ये अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंड करून शिंदे फडणवीस सरकारात सामील होण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे एनसीपी दोन गटात विभागली गेली. एक शरद पवारांच्या नेतृत्वाखालील एनसीपी एसपी आणि दुसरी अजित पवारांची एनसीपी. अजित पवार म्हणतात, मी हे सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर पक्षाच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी केलं. पण हे बंड शरद पवारांसाठी विश्वासघात ठरलं. त्यांनी म्हटलं, हा निर्णय पक्षाची एकता तुटवणार आहे. या फुटीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल झाला. महाविकास आघाडी कमकुवत झाली तर महायुती मजबूत झाली. देवेंद्र फडणवीस म्हणतात, मी कोणताही पक्ष फोडला नाही, शिंदे आणि अजित स्वतः आले. ही फूट केवळ राजकीय नव्हती, तर वैयक्तिक संबंधावरही परिणाम झाला. जसं अजित पवारांनी नुकतंच सांगितलं की यामुळे त्यांच्या नातेसंबंधात तणाव आला. अजित पवारांची बाजू पाहता ते सध्या महायुतीत उपमुख्यमंत्री म्हणून आहेत आणि पक्ष महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एकत्र असल्याचं सांगतात. त्यांचा दावा आहे की शरद पवारांच्या नेतृत्वात पक्षाची प्रगती थांबली होती आणि बीजेपी शिवसेना युतीत सामील होऊन ते शेतकरी, सिंचन आणि विकास प्रकल्पांना गती देत आहेत. उदाहरणार्थ मराठा आरक्षण आणि ओबीसी मुद्द्यांवर ते सक्रिय आहेत, ज्यामुळे ग्रामीण भागात त्यांचा आधार वाढलाय. पण टीका पण तेवढीच. विरोधक म्हणतात की हे फक्त सत्तेसाठी आहे आणि सिंचन घोटाळ्यासारख्या जुन्या प्रकरणांमुळे त्यांची इमेज डागाळली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये महायुतीत परस्पर आदर असल्याचं ते सांगतात, पण निवडणुका जवळ आल्याने दबाव वाढतोय. विश्लेषण केलं तर अजितदादांचा जोश आणि सत्तेचा वापर त्यांना तरुण आणि व्यावसायिक वर्गात लोकप्रिय करतो, पण दीर्घकाळ टिकण्यासाठी त्यांना ठोस परिणाम दाखवावे लागतील. दुसरीकडे शरद पवारांचा राजकीय अनुभव अपार आहे. ते चार वेळा मुख्यमंत्री राहिले, केंद्रात मंत्री होते. फुटीनंतर त्यांनी एनसीपी एसपी मजबूत केली आणि महाविकास आघाडी सक्रिय राहिले. ते म्हणतात, मी अजून थकलो नाही आणि कार्यकर्त्यांना एकत्र करून सत्ताधाऱ्यांना टक्कर देत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजपशी झटापट केली, ज्यामुळे त्यांचा संघर्ष दिसतोय. शरद पवारांची ताकद आहे त्यांच्या रणनीतीत. ते शेतकरी, अल्पसंख्याक आणि मराठी अस्मितेवर फोकस करतात, पण टीका आहे की वयामुळे त्यांचा प्रभाव कमी होतोय. विश्लेषण सांगतं की साहेबांचा मास्टर स्ट्रोक, जसं निवडणुकीत युती करणं, अजित गटाला आव्हान देतं, विशेषतः मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रात, जिथे त्यांचा आधार मजबूत आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत अजित पवार शरद पवारांना भेटण्याच्या चर्चा आहेत, ज्याचं कारण कदाचित कौटुंबिक किंवा राजकीय असू शकतं. महाराष्ट्राच्या स्थानिक निवडणुका जसं बीएमसी जवळ आल्या आहेत, ज्यात हे दोन गट आमनेसामने येतील. हे युद्ध एनसीपीच्या ओळखीवर प्रश्न उपस्थित करतं. कोण खरा एनसीपी? शरद गटाची वैचारिकता वर्सेस अजित गटाची सत्ता. सोशल मीडियावर तर हा विषय ट्रेंड करतोय, ज्यात जनता दोन गटात विभागली गेली आहे. एकंदर विश्लेषण केलं तर अजित पवारांना सत्तेचा फायदा आहे, पण शरद पवारांचा अनुभव आणि जनतेची सहानुभूती त्यांना मजबूत ठेवते. हे युद्ध महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन दिशा देईल. निवडणुकीत कोण जिंकेल ते जनता ठरवेल, पण एक गोष्ट स्पष्ट आहे, हे फक्त सत्ता नाही तर वारसा आणि विश्वासाचा लढा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अजितदादांचा जलवा की शरद साहेबांचा अनुभव? कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून असेच अपडेट्स घ्या. धन्यवाद.